नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज रात्री मध्यरात्री राज्याच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असणार आहे याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेऊया. सर्वात अगोदर कोकण किनारपट्टीकडील जिल्ह्यामधून सुरुवात करूया, ज्यामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये तुम्हाला जोरदार पाऊस, मुसळधार पाऊस पाहायला मिळणार आहे. ज्यामध्ये रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, चिपळूण असेल, गोरेगाव असेल, खोपली, मुंबई, रायगड या भागामध्ये तुम्हाला जोरदार वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता असेल. मुंबई, ठाणे या भागामध्ये मुंबई उपनगर, मुंबई, मुंबई शहर, कल्याण डोंबिवली, वाडा, इगतपुरी, पालघर या भागामध्ये, नाशिकचा जो भाग आहे त्या भागामध्ये सुद्धा तुम्हाला जोरदार मुसळधार पावसाची शक्यता असेल. जास्त पाऊस तुम्हाला छत्रपती संभाजीनगर, पैठण, जालना, सिल्लोड, चाळीसगाव, परोला या भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. पैठणच्या भागामध्ये सुद्धा तुम्हाला जोरदार मुसळधार पाऊस पाहायला मिळेल. अहमदनगर, श्रीरामपूर, जुन्नर, खेड, पुणे या भागामध्ये सुद्धा तुम्हाला भाग बदलत मुसळधार पावसाची शक्यता असेल. जेजुरी, वाडा, बारामती, इंदापूर, करमाळा, जामखेड, बार्शी या भागामध्ये, पंढरपूर असेल, वाडूस, सातारा, कराड, विटा या भागामध्ये सुद्धा जतचा भाग असेल, सांगली असेल, कोल्हापूर असेल या भागामध्ये जास्त तुम्हाला पाऊस जतच्या आणि पंढरपूरच्या मध्यभागी तुम्हाला पाऊस जास्त पाहायला मिळणार आहे. त्यानंतर सोलापूर असेल, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये जोरदार वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस असेल. जामखेड असेल, करमाळा असेल, त्याचबरोबर या ठिकाणी बार्शी, पेठ, लातूर, कैज, बीड, माजलगाव या भागामध्ये सुद्धा जोरदार पावसाची शक्यता असणार आहे. आज रात्री तुम्हाला या भागामध्ये जोरदार पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर जळगाव, धुळे, मालेगाव, शिरपूर, त्याचबरोबर नंदुरबार, साक्री या भागामध्ये सुद्धा जोरदार पावसाची शक्यता असेल. त्याचबरोबर मध्य महाराष्ट्रामधील सुद्धा तुम्हाला काही जिल्ह्यामध्ये तुम्हाला पावसाची शक्यता असेल, ज्यामध्ये हिंगोली, नांदेड, परभणी या भागामध्ये तुम्हाला भाग बदलत मुसळधार पावसाची शक्यता असेल. परभणी असेल, जिंतूर असेल या भागामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता असेल आज रात्रीच्याला. त्यानंतर विदर्भामध्ये बघितलं तर रात्री तुम्हाला 10 ते 12 वाजायच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी विदर्भामध्ये तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारचा आजचा आपला हवामान अंदाज होता. अंदाज कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.